झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
आज दिनांक सव्वीस जानेवारी रोजी उपविभागीय कार्यालयासमोर मी नगर परिषदच्या विरोधात उपोषणाला बसलेलो आहे. नगरपालिकेच्या मालकीची जागा गाळा क्रमांक एकोणसाठ या ठिकाणी मध्यवर्ती नाका म्हणून भोकरदन शहरामध्ये होता व सहान जागा होती. त्या ठिकाणी संबंधित कर्मचारी अधिकारी यांनी परस्पर ती जागा पाडली. कुठलेही स्ट्रक्चर ऑडिट न करता ती जागा पाडून टाकून ते त्याची विक्री केलेली आहे. आणि माझं म्हणणं आहे शासनाला की शासनाचा फार मोठं त्यामध्ये नुकसान होऊ लागलेलं आहे. त्यामुळं मी मा वारंवार मागणी करून सुद्धा ती जागा शासन मी शासनाच्याच भल्यासाठी या ठिकाणी बसलेलो आहे. शासनानं शासनाची जी जागा आहे ती ताब्यात घ्यावी आणि त्याचं रीतसर परत लिलाव करून ज- संबंधित को- जो कोणी लिलावामध्ये घेईल त्याला देण्यात यावी. उपोषण आज पहिला दिवस आहे. अजून कर्मचारी कोणी अधिकारी आलेले नाही आहे. एस डी एम साहेबांना नगर परिषदला दहा दिवस झाले पत्र दिलं होतं की उपोषणाला बसणं देऊ नये, परंतु नगरपालिकेचे एक ब- बदमाश कर्मचारी येऊन बघायला तयार नाही आणि येणे यांची मिलीभगत असल्यामुळं त्यांनी पैशाची देवाणघेवाण घेतल्या केल्यामुळे त्या गाड्या स- त्याच्यामुळे ते येऊ शकत नाही. मला नगर परिषदकडून अद्याप कोणताही प- पत्रव्यवहार झालेला नाही आहे. मला एस डी एम साहेबांनी नगरपालिकेला पत्र दिलं होतं, तेवढं दहा तारखेला सोळा तारखेलाचं पत्र जे आहे ते माझ्याकडं फक्त एस डी एम साहेबाचं पत्र आहे नगर परिषदला दिलेलं आहे.